नमस्कार श्रोते मंडळी, Sarthi Knowledge Hubच्या या परिवारामध्ये पुन्हा एकदा मी अजय पवार तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नवीन विषय तुमच्या समोर एक घेऊन आलेलो आहे, जो की आजकालची जी नवीन तरुण पिढी जी आहे त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण यातून तुम्हाला रोजगाराची संधी देखील निर्माण होणार आहे आणि या गोष्टीचा सध्या ट्रेंड सुरू आहे. त्यामुळे ही योजना नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज तुम्हाला आपण जी योजना सांगणार आहोत ती आहे ड्रोन प्रशिक्षण कार्यक्रम. मित्रांनो, <clears throat> ड्रोन या माध्यमातून आता अनेक प्रकारचे रोजगार निर्माण होत आहेत. कृषी क्षेत्रामध्ये तर ड्रोनचं महत्व आता अधोरेखित होत आहे. अगदी फवारणीपासून ते भूसर्वेक्षण असेल इत्यादी गोष्टीसाठी ड्रोन प्रशिक्षणातून आपल्याला एक रोजगार मिळू शकतो आणि एक स्वतःचा व्यवसाय देखील आपण या माध्यमातून उभारू शकतो. त्याच्यामुळे आणि आज आपण या संबंधीची जी योजना आहे त्या योजनेविषयीची माहिती पाहणार आहोत, कारण हे ड्रोन प्रशिक्षण तुमच्या सर्वांसाठी अगदी मोफत असणार आहे. हजारो रुपयाची फी या कोर्सची असते, परंतु अल्पावधीतच तुम्हाला हे प्रशिक्षण देऊन तुम्हाला एक तुमच्या व्यवसायासाठी असेल किंवा एक रोजगाराची संधी तुम्हाला यातून निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, <clears throat> ही योजना नेमकी कशी आहे, तिचे निकष काय, पात्रता काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे यांच्या मार्फत हे ड्रोन प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे तो राबवला जाणार आहे. तर यासाठी कागदपत्र सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे. फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, हे सर्व प्रशिक्षण आपण ही संस्था देणार आहे आणि त्याच्यामुळे व्हिडिओ आपण या ठिकाणी बघू शकता की आता पात्रतेचे निकष काय हे आपण बघणार आहोत. तर अर्जदाराने अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणे बंधनकारक आहे. यात महत्वाचं काय की तुमचं जे वय आहे ते 18 ते 55 वर्षाच्या दरम्यान असावं. त्यानंतर तुमचं किमान जे शिक्षण आहे ते 10वी उत्तीर्ण असावं. शिवाय तो जर शेतकरी कुटुंबातला जर असला तर तुमच्या ऍडमिशनला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी यांचा फिटनेस दाखला, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवर जाल तिथं एक मेडिकल सर्टिफिकेट म्हणून एक अर्ज येतो, तो डाउनलोड करायचा आहे आणि त्याच्यावर <coughs> त्याच्यावर तुमचं नाव वगैरे लिहून तुमचा जो MBBS doctor वगैरे कोणी जर असेल वैद्यकीय अधिकारी, त्याच्या सही शिक्क्यानुसार सही शिक्का आणून आणि नंतर ते आपल्याला त्या वेबसाईटवर अपलोड करायचंय. त्यानंतर तुमच्याकडं एकतर पासपोर्ट पाहिजे किंवा लायसन पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन किंवा तुमचं शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड, यापैकी काहीतरी तुम्हाला त्याची झेरॉक्स काढून त्याच्यावर सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ती देखील अपलोड करायचं आहे. तर त्यानंतर उमेदवाराच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, म्हणजे जे बँक अकाउंट तुमचं आधार खात्याला जोडलेलं आहे त्याची जी झेरॉक्स प्रत आहे त्याच्यावर व्यवस्थितरित्या IFSC code वगैरे असावा, खाते प्रकार सेव्हिंग आहे की करंट आहे, त्यानंतर तुमचं शाखेचं नाव, बँकेचं नाव, खाते क्रमांक वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे त्या पेजवर, आणि ते पेज तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून ते देखील तुम्हाला अपलोड करायचंय. तर हे झाले पात्रता निकष. आता अपात्रता कशामुळे होऊ शकतं? जर तुमचे कागदपत्र जर अपूर्ण जर असतील तर, किंवा तुम्ही विहित मुदतीत अर्ज जर सादर नाही जर केला तर तुम्ही याच्यातून वगळल्या जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही जी भरलेली <coughs> माहिती ती खोटी किंवा जर चुकीची जर निघाली तरीही तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर हमीपत्रातील नियमाचं उल्लंघन केल्यास सुद्धा तुम्हाला त्यांच्या अधिकारामध्ये तुम्हाला या प्रशिक्षणातून बाद केलं जाऊ शकतं. त्यानंतर आता याच्यातून संधी काय काय मिळणार आहे? आता तुम्ही ड्रोन प्रशिक्षणासाठी अर्जही भरलाय, तुमची निवडही झाली, आता हे ड्रोन प्रशिक्षण घेऊन नेमकं करायचं काय? तर हे बघा, त्याच्यासाठी इतक्या क्षेत्रामध्ये तुम्हाला संधी आहेत. पीक पाहणी, त्यानंतर औषध फवारणी, औषध फवारणीचा जो ड्रोनवाल्यांचा जो व्यवसाय जो आहे तो आता सध्या उभारी घेतोय आणि या माध्यमातून चांगल्या प्रकारचा पैसा एक शेतकऱ्याची मुलं कमवतायत असं आपल्याला आता दिसून येतंय. कारण एकदा पिकं मोठी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घुसून फवारणी करणं थोडं अवघड जातं, तर ड्रोनद्वारे फवारणी हा त्याच्यावर चांगला उपाय आता निघालेला आहे. त्याच्यानंतर माती परीक्षण असेल, त्याच्यानंतर बांधकाम प्रकल्पांचं निरीक्षण असेल, मोठ्या मोठ्या ज्या साईट ज्या असतात अगदी उंचावर असतात किंवा काही कंपन्या ज्या आहेत अगदी 500-500, 700-700, 800-800 एकरची कंपनी असते, त्यावर आपण जर निरीक्षण जर करायचं जर म्हणलं तर ड्रोनच्या माध्यमातून करू शकतो आणि तिथं सुद्धा आपल्याला एक रोजगाराची संधी आहे. त्यानंतर सर्वेक्षण असेल, भूसर्वेक्षण, भूसर्वेक्षण म्हणजे जमीन वगैरे मोजायचं, हे तंत्र सुद्धा त्यामध्ये शिकवलं जातं. त्याच्यानंतर नकाशे बनवणे, हवाई चित्रीकरण, हा थोडा नाद लागलेला आहे सध्या आपल्याला. Pre wedding photoshoot, wedding photoshoot, त्याच्यामध्ये आपण ड्रोनद्वारे आपण चित्रीकरण करतो, तर तो सुद्धा एक चांगला व्यवसाय आहे. इव्हेंट कव्हरेज असेल, पूर किंवा भूकंप परिस्थिती म्हणजे काय की आपत्ती व्यवस्थापनात सुद्धा ड्रोनद्वारे आपण त्यांना मदत देऊ शकतो किंवा ड्रोनद्वारे कुठं कशा पद्धतीचं संकट आलेलं आहे याचा सुद्धा आपल्याला एक अंदाज घेण्यासाठी या क्षेत्रात सुद्धा एक आपल्याला संधी आहे. तरी इत्यादी प्रकारच्या संधी आपल्याला ड्रोन पायलट प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला मिळू शकतात, पण त्यासाठी आपण प्रशिक्षित असणं गरजेचं आहे आणि DGCA प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर हा जो कोर्स आहे हा DGCA मार्फतच आपल्याला DGCA प्रमाणपत्र आपल्याला या कोर्स केल्यानंतर आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर अर्जासोबत आता लागणारी कागदपत्र कोणती, तर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर तुमचं डोमेसाईल म्हणजे काय तर रहिवासी प्रमाणपत्र, अमृत लक्षित गटातील जातीचा उल्लेख असलेला म्हणजे तुमचा TC, त्यानंतर 8 लाखाच्या आतील उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुमचं असणं आवश्यक आहे किंवा EWS प्रमाणपत्र ज्याची वैधता तुमची 31 मार्च 2026 पर्यंत राहील असं ते प्रमाणपत्र. त्यानंतर अर्जदाराचा नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांचा फिटनेस दाखला आवश्यक, तो तिथून आपल्या साईटवरून डाउनलोड करायचा आहे, वैद्यकीय अधिकारी सही शिक्का घेऊन तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर हे प्रशिक्षण कुठं दिले जाणार आहे, तर हे जवळपास 8 ठिकाणी प्रशिक्षण हे दिले जाणार आहे. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, रायगड, कोल्हापूर आणि परभणी अशा 8 ठिकाणी हे प्रशिक्षण तुम्हाला दिल्या जाईल. तर आता आपण अर्ज कसा करायचा आहे, अर्जासाठी सुरुवातीला तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा आहे. ही त्या गुगल फॉर्मची लिंक आहे, तर याच्यावर जाऊन तुम्हाला आधी किंवा तुम्ही सरळ सरळ अमृतच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला ड्रोन प्रशिक्षण कार्यक्रम हे योजनेमध्ये दिसेल आणि त्याच्यावर क्लिक करून तिथं तो तुम्हाला अर्ज करा म्हणून जे ऑप्शन येईल त्याच्यात तुम्ही अर्ज करायचा आहे. त्या ठिकाणी तुमचा गुगल फॉर्म ओपन होईल आणि तिथून पुढे तुमची अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू होईल. आणि तुम्हाला याच्यासाठी शुल्क काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला 0 रुपयात तुम्हाला हे शुल्क असणार आहे. म्हणजे ही खूप मोठी संधी तरुण पिढीसाठी चालून आलेली मित्रांनो, आणि याचा फायदा तुम्ही जास्तीत जास्त घेतला पाहिजे. त्यानंतर आता या प्रशिक्षणाचा कालावधी किती, तर हे केवळ आणि केवळ 10 दिवसांचं प्रशिक्षण असणार आहे. 10 दिवसात तुम्हाला ड्रोन विषयीचे सर्व बारकावे ते शिकवले जातील, तशा पद्धतीचा अभ्यासक्रम देखील त्यांनी तयार केलेला आहे. तर मित्रांनो या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही घ्यायचा आहे. तर आता आपण बघू अमृत लक्षित गटामध्ये आता कोणकोणत्या जाती येतात EWS मध्ये. तर याच्यामध्ये ब्राह्मण, मारवाडी, राजपूत, गुजराती, कम्मा, कायस्थ, बंगाली, कोमटी, आर्यवैश्य, सिंधी, ठाकूर, यलमार, त्यागी, सेनगुथर, बनिया, राजपुरोहित, नायर, अयंगार, नायडू, पाटीदार, भूमिहार या ज्या जाती आहे यांचा समावेश EWS गटामध्ये महाराष्ट्रात होतो. तर या जातीतील जे जे कोणी प्रशिक्षित असतील किंवा ज्यांना आरक्षण मिळालेलं नाही, ज्यांना आरक्षण कुठलंही नाही ते EWS प्रवर्गामध्ये मोडतात. म्हणजे मुस्लिम समाजाची देखील बऱ्याचशा ज्या जाती आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये EWS प्रवर्गामध्ये मोडतो. मराठा समाजाचा आता समावेश EWS मध्ये होत नाही, आपण ओपन नाही. आता आपल्याला SEBC आरक्षण मिळालेलं असल्यामुळे आपल्याला EWS आरक्षणाचा फायदा घेता येत नाही.
ज्या वेळेस इतरांसाठी देखील ओबीसी असतील, मराठा असतील, SC असेल, ST असेल यांच्यासाठी ज्यावेळी ही योजना येईल त्याची अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दिल्या जाईल. तर ही जी योजना आहे ही अमृत अंतर्गत EWS आरक्षण ज्यांना ज्यांना मिळतंय त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत लवकरात लवकर पाठवा आणि अजूनही जर आपण Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं जर नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना एक रोजगाराची संधी निर्माण होईल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह तुमच्या समोर हजर राहील. ज्यावेळी अशा काही ज्या योजना असतात त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम Sarthi Knowledge Hub या परिवाराच्या मार्फत केलं जातं. तर मित्रांनो, असेच तुमचे प्रेम राहू द्या आणि चॅनलला फॉलो करत चला. धन्यवाद.